नमस्कार मित्रांनो, tech with rahul या युट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, राज्यामध्ये शेत जमिनीचे अतिक्रमण व त्यावरती उपाय म्हणून सरकारी जमीन मोजणी हा विषय खूप गंभीर आहे. मित्रांनो, आता अशातच भूमी अभिलेख विभागाकडून सरकारी जमीन मोजणीबाबत नवीन मोठे बदल करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, कोणकोणते बदल करण्यात आलेले आहेत पाहूयात या व्हिडिओमध्ये याबाबत सविस्तर माहिती. मित्रांनो, सरकारी जमीन मोजणीच्या पद्धतीमध्ये पहिला बदल जो करण्यात आलेला आहे तो म्हणजे मोजणीच्या कालावधीबाबत. मित्रांनो, आधी साधी मोजणी, तातडीची मोजणी आणि अति तातडीची मोजणी असे मोजणीचे प्रकार होते. मात्र मित्रांनो, आता फक्त नियमित म्हणजेच साधी मोजणी आणि द्रुतगती म्हणजेच तातडीची मोजणी इतकेच प्रकार हे ठेवण्यात आलेले आहे. मित्रांनो, आता जमीन मोजणीचा कालावधी हा 3 महिन्याचा असेल. 3 महिन्याच्या आत जमिनीची मोजणी शेतकऱ्यांना करून मिळेल. 3 महिन्याच्या आत मोजणी करून देण्याचे बंधन मोजणी अधिकाऱ्यांवरती आता असणार आहे. अन्यथा संबंधित अधिकाऱ्यांवर सेवा हक्क कायद्यानुसार दंडात्मक कारवाई आता केल्या जाणार आहे. यामुळे मित्रांनो, आता 3 महिन्याच्या आत शेतकऱ्यांना त्यांची जमीन ही भूमी अभिलेख कार्यालयाकडून मोजून मिळणार आहे. तसेच मित्रांनो, पुढचा बदल हा जमिनीच्या मोजणी फी संदर्भात झालेला असून मोजणीची फी आता या ठिकाणी जवळपास दुप्पट करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पूर्वी ग्रामीण भागात साध्या मोजणीकरिता प्रति हेक्टर 1000 रुपये द्यावे लागत होते. आता मात्र मित्रांनो 2000 रुपये द्यावे लागणार आहे. तसेच 1 हेक्टर पुढील प्रत्येक 2 हेक्टर करता आणखी 1000 रुपये अतिरिक्त द्यावे लागणार आहे. तसेच मित्रांनो, तातडीची मोजणी म्हणजेच द्रुतगती मोजणीकरिता आता 2 हेक्टर करिता 8000 रुपये व त्यापुढील 2 हेक्टर करिता 4000 रुपये द्यावे लागणार आहे. मित्रांनो, जवळपास 14 वर्षानंतर या ठिकाणी जमीन मोजणी फी मध्ये भूमी अभिलेख कार्यालयाकडून वाढ करण्यात आलेली आहे. मित्रांनो, हे नवीन दर 1 नोव्हेंबर पासून लागू होणार होते. मात्र प्रशासकीय अंमलबजावणी न झाल्यामुळे नवीन दर आता 1 डिसेंबर 2024 पासून लागू झालेले आहेत. मित्रांनो, आता तुम्ही जमीन मोजणी करता अर्ज केल्यास या नवीन दरानुसार तुमच्याकडून भूमी अभिलेख कार्यालयाकडून फी आकारण्यात येणार आहे. मित्रांनो, सरकारी जमीन मोजणीचा ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे सादर करायचा, तसेच जमीन मोजणीची फी किती लागणार हे ऑनलाईन कसे तपासायचे याबाबत लवकरच आपल्या या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहते. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.